विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ ताई मला सांगा आपले जे कर्मचारी आज सेवानिवृत्त झाले ह्याच्याबद्दल आपलं मत काय सर्वप्रथम मी सर्वांना अहिल्यादेव होकर यांच्या तीनशेव्या जन जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दे दे देते आणि आज आमच्या धाराशिव आगारामध्ये सहा कर्मचारी एकूण रिटायर झाले एक यांत्रिक एक वाहतूक निरीक्षक आणि दोन दोन तीन ड्रायव्हर असे एकूण कर्मचारी आहेत तर वाईटही वाटतंय की ते आम्हाला सोडून द्यायला लागलेत बाबा इथून त्यांच्यातून म्हणजे कर्तव्यस ते रिटायर झालेले आहे त्याच्यामुळं पण दुसरी गोष्ट असं पण वाटतं की बाबा हा चला आता त्यांचे आराम करायचे दिवस आलेत आराम करणार आहेत तर त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देते तर आपले कर्मचारी डी एम सुरशे काका आम्ही यांना काका म्हणूनच बोलतो तर हे खूप छान असं अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं त्यांनी त्यांचं कर्तव्य पूर्णपणे पार पाडलेलं आहे आजपर्यंत एस टी महामंडळांनी सेवा छान दिलेली आहे इथून पुढे त्यांच्या आयुष्यासाठी पूर्ण म्हणजे भवित्यासाठी त्यांच्या शुभेच्छा त्यांचं आयुष्य पुढे सुख समाधानाने जावे ही हीच अपेक्षा आहे आमची मॅडम आपण काय म्हणून आहात इथं मी वाहक म्हणून काम करते वाहक म्हणून आज जे आपण एस टी महामंडळमध्ये एकोणतीस वर्ष सर्व्हिस केलात याचा थोडा अनुभव सांगा मी आपलं शहामध्ये एस टीमध्ये लावतो हो मग आज मी सेवानिवृत्त होत आहे पण मला एस टी कर्मचारी अधिकारी काही नेते मंडळी मला खूप सहकार्य केले म्हणून आज मी त्यांच्यामुळं हसून खेळून सेवानिवृत्त होत आहे मला सांगा आपण एस टी मध्ये सर्व्हिस केला तर या एस टीबद्दल किंवा आपल्या प्रवासाबद्दल थोडी माहिती सांगा प्रवासामध्ये अनेक अडथळे येतात पण कस असतंय दहा प्रवासी असते दहा प्रवाशांमध्ये एक दुसराच काय बोलतय तिसराच काय बोलतय आणि त्यांना प्रत्येकाला त्यांच्या मनासारखं जर बोललं तर ते ठीक वाटतं त्यांना तसंच बोलावं लागतंय त्याच्यामुळं नसतं मग तक्रार कर असं म्हणला आम्हाला त्रास दिला असं असं हे म्हणते मला सांगा आपण जे एस टी महामंडळमध्ये सर्व्हिस केला आपली जे आज सेवानिवृत्त झाली आपले, आपले एस टी महामंडळचे डी सी असेल ए सी असेल यांच्याकडनं आपली काय कौतुक केली गेले त्यांनी काय त्यांचं काय प्रत्येकाचं का निघून जाणार दुसरं काय करणार आणि मित्रपरिवार मित्रपरिवार तर हे माझं आचार्य सेवानिवृत्त मित्र कंपनीच केलेला आहे सगळं पूर्ण सेवा मित्र कंपनी पूर्ण मित्र मला बालाजी पाटील धाराशिवला मी बीड जिल्ह्यातनं बदली घेऊन आलो मग धाराशिव डेपोला आल्यानंतर मला बालाजी पाटलांचं इतका सहकार्य भेटलं की हे आपल्या डेपोचे अध्यक्ष hmm. तरी मला इतकं सहकार्य केले आणि मला डेलिगेटवर घेतले डेलिगेट पदावर मला घेतले मी नसताना मी संभाजीनगरला असताना आणि मला इथलं आपल्या धाराशिव जिल्हा डेपोचं मला शिवजयंतीचे अध्यक्ष केले म्हणून मला ह्यांचं खूप खूप सहकार्य झालं आज मी ह्यांना सोडून रिटर्न भेटून घरी चालू राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा